जय भीम, जय शिवराय, जय संविधान सर्वांना. तर गौतम बुद्धांनी एक छोटीशी गोष्ट सांगितलेली आहे, तर मी तुम्हाला खूप चांगली सुंदर आहे, तो आपल्या जीवनात आपल्या आयुष्यात फायद्याची आहे, तर तुम्ही हा नक्की ऐका. कारण एक झाड असतं बघा, त्या झाडाला जर आग लागली तर त्या झाडावर पाखरं, चिमणी, पक्षू हे कोणी बसत नाही आणि माणूससुद्धा त्या झाडाखाली थांबत नाही. म्हणजे त्या झाडाला आग लागलेली असते तर ते झाडही जळून जातं आणि त्याच्याजवळ कोणीही थांबत नाही आणि पक्षी प्राण्यांची सुद्धा थांबत नाही, म्हणजे तितकी अवस्था आहे. हा तसाच भाग माणसाचा आहे. जर माणूस जीवनात, ज्याला जीवनाचं महत्त्व जर कळत नसेल, बुद्ध काय म्हणतात, अरे मला शरण जाण्यापेक्षा मी धम्म दिला. हे धम्म म्हणजे माणसाला माणुसकी शिकवणारा धम्म आहे. धम्म म्हणजे नीतिमत्ता, माणसाची नीत चांगली असावी, माणूस चांगला वागावा, विश्वासानं वागावा, प्रेमानं वागावा, सगळ्याच्या मायेपोटी एक मनात शिरून अंतःकरणात एखाद्याला जर बघितलं तर त्याची आदर वाटावा, अप्रूप वाटावी, माणसाचं कौतुक व्हावं, असं जीवन जगा. अरे भलं काही श्रीमंत, भले काही मोठे नाही होत आलं तर चालेल, पण इमानदार प्रामाणिकपणा सोडू नका. बघा, झाडाला आग लागली तर कोणीच थांबत नाही, माणसंही थांबत नाही, पक्षी प्राणीही थांबत नाहीत, कोणीच थांबत नाही. मग तसंच आहे, कारण तसंच जीवन आहे माणसाचं. माणूस क्रोधाने, द्वेषपणा, वाईटपणा, मीपणा, स्वार्थपणा, लबाडी, वाईट वासनेने, वाईट विचारानं असतो. त्याच्याजवळ कोणीच थांबत नाही, त्याचं कोणी कौतुक करत नाही, त्याच्यावर त्या माणसावर कोणीच विश्वास ठेवत नाही किंवा त्याच्याजवळ कोणीच जात नाही, कारण त्याच्याजवळ कोणीच नाही. बघा, बालपणी असो, तारुण्यपण असो, म्हातारपण असो, आणि त्याचं कोणी कौतुक करत नाही. तो कधी हसणार नाही, कधी कोणाला प्रेमानं बोलणार नाही, कुणाचं सुख असो दुःख असो, कुणाची अडीअडचणी असो, कुणाला समजून घेणार नाही, उमजून घेणार नाही. जसं की झाडाला आग लागली तसंच त्या माणसाचा क्रोधाने, वाईटपणाने, हा विचारपणाने तो आगीनं भरकटलेला असतो. मग जीवन जगून काय फायदा? एक गाणं आहे बघा, बुद्ध विहारी नाही गेल्यार जीवन गेले वाया, तुझे जीवन गेले वाया. म्हणून हा माणसाचं जीवन तसंच आहे. माणूस त्याच्याजवळ कोणी टिकत नाही, त्याच्याजवळ कोणी थांबत नाही आणि मेल्याच्या नंतरही त्याचं कौतुक होत नाही. म्हणून बुद्ध म्हणतात, अरे मरून जावं पण नावात मात्र उरावं, नावात मात्र जीवनपणा असावा.
हा विचार मात्र चांगले असावे. कारण मला हा व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की फक्त एक मी छोटंसं उदाहरण सांगितलं आहे, मी एक थोडी गोष्ट सांगितली. फक्त जीवन कसं जगा, कसं आनंदात राहा. माणसाचा जन्म एकदाच आहे, पुन्हा पुन्हा जन्म नाही. आजचा दिवस उद्या नाही, हा क्षण पुन्हा येणार नाही. असं जीवन जगा की माणसानं वा बघितलं तर त्याचा आदर करावा. माणसानं एकमेकाला माणसानं बघितलं तर त्याचा आदर सन्मान करावा. त्याच्या दोन गोष्टी ऐकाव्या, त्याच्याजवळ बसणारा असावा, दोन गोष्टी प्रेमानं बोलणारा असावा, त्यांना जो काय सांगेल त्याचा आदर्श घेणारा असावा. आणि माणूस मेल्याच्या नंतर स्मशानभूमीमध्ये किती कमाई केली, किती पावती ही लागत नाही. तर स्मशानभूमीमध्ये मेल्याच्या नंतर किती लोक येतात आणि लोकांच्या डोळ्यात किती अश्रू राहतात. त्यांना विचार सांगितलेले हे त्या माणूस शरीराने जातो, पण विचार, त्या विचार मार्ग जे मला या भाऊनी मला विचार दिले त्या विचाराप्रमाणे चालेल, <clears throat> त्या विचाराप्रमाणे चालेल. माणूस गेल्याच्या नंतर मरून जावे, पण कीर्ती रूपे मूर्ती जाते, पण कीर्ती मात्र अमर राहते. कीर्ती विचार हा जिवंत राहतात, त्या विचाराचा मार्ग घ्यावा. आता बघा, बुद्ध, संत बाबासाहेब गेले, पण आज त्यांचे विचार जिवंत आहे. जीवन हा कसं जगावं हा बुद्धाने आपल्याला मार्ग दिला, हा विचार दिला. तर हा व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे. तर चला, जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. चला.